रामराजेंना असं काय कमी केलं होतं, ते ब- तिथे गेले, आज इथे उपस्थित नाहीत?
आणि आज इथं उपस्थित नाही याच्याबद्दल समाधान अनेक कार्यकर्त्यांना मला कळलं नाही. ते या माझी कमतरता होती. त्यांच्याबद्दलची जी मतं मी आज ऐकतो आहे हे बघितल्याच्या नंतर कार्यकर्ते मधून अधून नाराज का होते माझ्यावर त्याची कारणं मला समजायला लागली.
जे होते पण वळसे पाटील असे निर्णय घेतील म्हणजे नऊ जणांमध्ये हा मोठा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे.
कसे काय घेत?
कारण का आपण
हेच हेच राज ठाकरेंनी पण साहेब मगाशी सांगितलं.
त्याला जोडूनच प्रश्न आहे साहेब, त्याला जोडूनच प्रश्न आहे की एवढे ज्येष्ठ नेते सगळे जे तुमचे सहकारी होते ते काल शपथ घेतली त्या लोकांनी, यांना पक्षाकडून बरंच पदं मिळाली असतील, आतापर्यंत त्यांनी मोठ्या पदावर होते, पण याचं दुःख वाटतं का तुम्हाला?
म्हणजे वळसे पाटलांना आपण इतकं सांभाळलं आणि आज वळसे पाटील सारखा माणूस तिथं जातोय, हा सर्वांना मोठा प्रश्न पडलेला आहे. सगळं दिले
अजिबात नाही, अजिबात नाही. कारण मला साधारणतः माझा अनुभव आहे अनेक वर्षाचा. अशा गोष्टी घडल्याच्या नंतर अंतिम रिझल्ट आज नसेल, सहा महिने असेल, एक वर्षाने असेल, निवडणुकीत असेल, तो रिझल्ट या देशातल्या या राज्यातला सर्वसामान्य मतदार देतो. माझा विश्वास मतदार आणि सामान्य माणसावर.
प्रफुल्ल पटेल यांनी मी शरद पवार यांना फोन करणार, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देणार, पण प- बाकीच्या गोष्टीवर आम्ही बोलणार नाही, आम्ही मागे फिरणार नाही, अशी त्यांची भूमिका काही वेळापूर्वी सर.
सामान्य जनतेला.
असा त्यांना त्यांचा भूमिका घ्यायचा अधिकार आहे, त्याच्यावर त्याच्यात काही चुकीचं नाही.
पण बीजेपी सोबत प्रफुल पटेल.
आणि बाकीचे आम्ही सगळे लोक किंवा अनेक आमचे खासदार आमदार हे सगळे हे अतिशय कष्टानं निवडून येतात, लोकांच्यात काम करतात, मेहनत करतात. प्रफुल्ल एक भाग्यवान आहेत आमचे सहकारी की फॉर्म भरल्यावर ते संसदेचे सभासद होतात. या लोकांना मत द्यायची सुद्धा वेळ येत नाही, आम्ही बिनविरोध त्यांना देतो. कसल्याही प्रकारच्या निवडणूक जो खर्च वगैरे असतो कधी येत नाही आणि त्यामुळे सहजपणानं संसदेमध्ये जाण्याची संधी त्यांना मिळते. ते भाग्यवान आहेत आणि त्यामुळे ते काही या संबंधीचं जर मार्गदर्शन करत असतील तर आम्ही ऐकून सोडून देऊ.